dattaprabhuncha palana. पहिल्या दिवशी पहिला दिवस, ब्रह्मा विष्णू आणि महेश खास. अनुसया पोटी आले जन्मास, जो बाळा जो जो रे जो. अनुसया पोटी आले जन्मास, जो बाळा जो जो रे जो. दुसऱ्या दिवशी झाला आनंद, नाचू लागले मुनी नारद. चंदन बुक्का लाविला गंध, दत्त बाळाचे चरण वंदीन, जो बाळा जो जो रे जो. दत्त बाळाचे चरण वंदीन, जो बाळा जो जो रे जो. तिसऱ्या दिवशी आनंद मोठा, स्वर्ग कैलासी वाजली घंटा. पाची अमृत सोन्याच्या ताटा, नगर जनांसी सुंठोडा वाटा, जो बाळा जो जो रे जो. नगर जनांसी सुंठोडा वाटा, जो बाळा जो जो रे जो. चौथ्या दिवशी चंद्रपूजेचा प्रकाश पडला महाली सूर्याचा. नवलक्ष तारे प्रकाश चंद्राचा, जसा झळकतो हिरा रत्नाचा, जो बाळा जो जो रे जो. जसा झळकतो हिरा रत्नाचा, जो बाळा जो जो रे जो. पाचव्या दिवशी दत्त दिगंबर, सर्वांगाशी ती विभूती शंकर. शंख चक्र गदा घाली अलंकार, गळा शोभे सुमनांचे हार, जो बाळा जो जो रे जो. गळा शोभे सुमनांचे हार, जो बाळा जो जो रे जो. सहाव्या दिवशी नारद बोले, आत्री ऋषींचे भाग्य उजळले. गुरुदत्त जन्मास आले, पंचामृत तीर्थ वाटले, जो बाळा जो जो रे जो. पंचामृत तीर्थ वाटले, जो बाळा जो जो रे जो. सातव्या दिवशी हिंडे वनात, केळी नारळ चाफा चंदन. नाच मांडला मोर हंसान, जो बाळा जो जो रे जो. नाच मांडला मोर हंसान, जो बाळा जो जो रे जो. आठव्या दिवशी कल्पतरुला आसन बघा घाली बसण्याला. कामधेनू नित्य सेवेला, जो बाळा जो जो रे जो. कामधेनू नित्य सेवेला, जो बाळा जो जो रे जो.
नवव्या दिवशी बोले गणपती, औदुंबर खाली दत्त बैसती, दत्त मागुनी वृक्ष पूजिती, तया होई पुत्र संतती, जो बाळा जो जो रे जो. तया होई पुत्र संतती, जो बाळा जो जो रे जो. दहाव्या दिवशी स्थान काशीला, अन्नप्रसाद माहूरगडाला, स्मरण केले केदारलिंगाला, प्रत्येक दिवशी हा नेम चालवी, जो बाळा जो जो रे जो. प्रत्येक दिवशी हा नेम चालवी, जो बाळा जो जो रे जो. श्री दत्तप्रभूंचा पाळणा. बाळा जो जो रे अवधूता, निज बाळा श्री दत्ता, बाळा जो जो रे तू का निज सीना, निज आता बोले अनुसया माता, बाळा जो जो रे अवधूता, निज बाळा श्री दत्ता, बाळा जो जो रे. बालक जन्मले कर कमळी, न कळे कवण्या वेळी, धन्यती अनुसया ऋषिकुळी, बाळाशी न्याहाळी, बाळा जो जो रे अवधूता, निज बाळा श्री दत्ता, बाळा जो जो रे. वाद्य वाजती अपार, न कळे शब्दाकार, पुष्प वर्षती ऋषीवर, करती जय जयकार, बाळा जो जो रे अवधूता, निज बाळा श्री दत्ता, बाळा जो जो रे. शक्यता मिळाल्या बहुत परिवारासहित, धन्य सह्याद्री पर्वत, या मृत्युलोकात बाळा जो जो रे. अवधूता निज बाळा श्री दत्ता बाळा जो जो रे. लक्ष्मी सावित्री पार्वती तिन्ही आल्या सखी आणि ऋषी भार्या समस्ती मिळुनी ओव्या गाती बाळा जो जो रे. अवधूता निज बाळा श्री दत्ता बाळा जो जो रे. शांती दया क्षमा उन्मनी आल्या चौघी जणी मुक्त जडल्या चरणी गाती चारी वाणी बाळा जो जो रे. अवधूता निज बाळा श्री दत्ता बाळा जो जो रे. पाळणा पूर्ण हा गाईला सद्गुरु प्रसन्न झाला मनपुरी विनवितो श्री दत्ताला चरणी ठाव द्या मजला बाळा जो जो रे. अवधूता निज बाळा श्री दत्ता बाळा जो जो रे.